दहावीत अमरावती विभागात 1,59,684 विद्यार्थी परीक्षेला बसले होते. त्यापैकी 1,52,000 पास झाले. यापैकी 60,000 विद्यार्थी डिस्टिंक्शन, 53,000 विद्यार्थी ग्रेड 1, 32,000 ग्रेड 2 आणि 7,000 विद्यार्थी नुसते पास झाले. विभागाचा निकाल 95.58% लागला. दहावीत सर्वाधिक विद्यार्थी वाशिमचे पास झाले. वाशिमचा निकाल 96.71% लागला. अकोला शहरातील चौधरी विद्यालय, विद्यामंदिर, BR high school, Holy Cross शाळेतील 157 पैकी 115 विद्यार्थ्यांना डिस्टिंक्शन प्राप्त आहे. English high school, ZP Urdu high school, ZP high school Akola city, Ruma Afzar Khanam कन्या हायस्कूल, श्रीराम विद्यालय, मोगल नॅशनल, जुबली इंग्लिश स्कूलचे 122 विद्यार्थ्यांपैकी 89 विद्यार्थ्यांना डिस्टिंक्शन प्राप्त आहे. माउंट कार्मेलच्या 265 विद्यार्थ्यांपैकी 231 विद्यार्थ्यांना डिस्टिंक्शन आहे. शंकरलाल पी अग्रवाल इंग्लिश कोठारी कॉन्व्हेंटच्या 89 विद्यार्थ्यांपैकी 82 विद्यार्थ्यांना डिस्टिंक्शन आहे. बालशिवाजी माध्यमिक विद्यालय 74 विद्यार्थ्यांपैकी 71 विद्यार्थ्यांना डिस्टिंक्शन आहे. या शाळांचा निकाल 100% लागला. अकोला जिल्ह्यात दहावीच्या निकालात सर्वाधिक पास झालेल्या विद्यार्थ्यांची टक्केवारी ही पातूरची आहे. येथे 98.62% विद्यार्थी पास झाले. तर जिल्ह्यात 25,000 विद्यार्थी परीक्षेला बसले होते. यापैकी 24,000 विद्यार्थी पास झाले. अकोला जिल्ह्यातील बाळापूर तालुक्यात 97.43% विद्यार्थी पास झाले, तर त्या खालोखाल बार्शीटाकळी तालुक्यात 97.38% विद्यार्थी पास झाले. अकोट तालुक्यात 96.54, मूर्तिजापूर तालुक्यात 96.18%, अकोला तालुक्यात 96% तर सर्वात कमी निकाल तेल्हारा तालुक्याचा लागला असून येथे केवळ 94.51% विद्यार्थी उत्तीर्ण झाले. जिल्ह्यात 12,436 मुले तर 11,783 मुली दहावीत पास झाल्या.